माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलेला नाही तर जाऊन करायचं आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं तर यूट्यूब चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करायचं आहे, मला सपोर्ट करायचा आहे आणि ह्या व्हिडिओला शाकाहारी लोकांना शेअर करायचं आहे जास्तीत जास्त, म्हणजे त्यांना पण कळू दे की बाबा हे नेमकं शाकाहारी लोकांना प्रोटीन इंटेक पूर्ण करायसाठी काय काय खायला लागतंय. काय अवघड नाही, सोपं आहे. काय म्हणताय फिटनेस लवर, व्हॉट्सअप? शाकाहारी माणसांना आजपासून टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पहिल्यापासून काही घेतच नाही ते माहीत आहे मला, <laughs> पण कन्फ्यूज असतात भरपूर की बाबा आम्ही शाकाहारी आहेत, आम्हाला प्रोटीन कुठून मिळावं, काय प्रोटीन कुठून मिळावं, हे काय टेन्शन घेत बसायची काय गरज नाही. कारण तुम्ही त्याचं एकदम अभ्यास पण केला नाही की कसं तुम्हाला प्रोटीन मिळू शकते स्वस्त आणि सस्त्या पैशामध्ये. जेवढी पण आता बॉडी बिल्डिंग करतात शाकाहारी माणसं आहेत, ते असं नाराज असतात की बाबा आम्ही शाकाहारी आहेत, तुम्ही आता प्रोटीन इंटेक आम्हाला कसं पूर्ण आहे की मी कशाला तुम्ही टेन्शन घेताय? अहो Saad Attarच्या व्हिडिओला तुम्ही बघताय म्हणजे तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पॉझिटिव्ह माइंड लागते इथं, पॉझिटिव्ह. टेन्शन घेऊन इथं हे व्हिडिओ बघायचा काही संबंधच नाही. राहिलं मी हे तुम्हाला सोर्स जे दाखवले शाकाहारी, हे खायचं पण कसं हे तुम्हाला मी दाखवणार आहे, विथ रेसिपी पण तुम्हाला मी दाखवणार आहे की कसं काय काय हे तयार करायचं आहे. अहो का सगळ्यात पहिली गोष्ट सोया चंक्स हे 50 ग्राम आहे. किती आहे? 50 ग्राम. 50 ग्राममध्ये तुम्हाला हिचं प्रोटीन इंटेक किती मिळते आणि फॅट किती मिळते, फायबर किती मिळते हे तर मी दिले चार्ट सकट. तुम्हाला हे बघू शकतात की ह्यात प्रोटीन 50 ग्राममध्ये 26 ग्राम आहे, फॅट 0.3 ग्राम आहे, कार्ब 16 ग्राम आहे, 16.5 ग्राम, ओके, फायबर 6.5 ग्राम. हे कशात आहे? सोया चंक्समध्ये एवढं तुम्हाला सगळं मिळते. आता तुम्हाला हे सोया चंक्सची जर भाजी करून येत असेल घरात करायला, लेडीज असू दे, जेंट्स असू दे, त्यांना सगळ्यांना माहीत असते, जिला आपण म्हणतात शाकाहारी मटण. एवढं तुम्ही दिवसाभरात खाऊ शकत नाही काय तुमच्या डाएटमध्ये. 3 टाइम तुम्ही डिवाइड करा. 26 ग्राम प्रोटीन म्हणजे चेष्टा नाही. तुम्ही हे दिवसभर डब्यात ऑफिसमध्ये असू दे किंवा कुठं पण कामाला जॉबला असू दे, हे तुम्ही घेऊन डब्यात 3 टाइम म्हणजे 2 टाइम डिवाइड करून हे घेऊ शकतात. हे तुम्हाला मिळालं 26 ग्राम प्रोटीन. राहिलं हे पनीर. पनीर आहे 100 ग्राम. 100 ग्राम पनीरमध्ये तुम्हाला किती ग्राम प्रोटीन मिळते बघा. प्रोटीन आहे 18.3 ग्राम प्रोटीन, फॅट आहे 20.8 ग्राम आणि कार्ब आहे 1.2 ग्राम आणि फायबर आहे 0 ग्राम. एवढं सगळं तुम्हाला मिळायला लागले शाकाहारीमध्ये. हे तुम्हाला आता करायचं कसं ते पण मी सांगतो रेसिपी. पूर्ण व्हिडिओ बघा, ऐकायचं आहे पण आणि बघायचं पण काय काय मी सांगायला लागले. ह्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला लई भारी समजणार आहे काय काय मी सांगायला लागले. राहिलं तिसरी गोष्ट टोफू. ह्यात तुम्हाला काय काय मिळालं आले बघा. आणि हे 50 रुपयाला तुम्हाला फक्त हे 100 ग्राम आहे, हे 50 रुपयाला आहे, हे 50 रुपयाला आहे. प्रोटीन मिळते 17.3 ग्राम, फॅट मिळते 8.7 ग्राम, कार्ब मिळते 2.8 ग्राम, फायबर मिळते 2.3 ग्राम. हे कशात मिळालं? टोफू. ओके. राहिले हरभरा. 15 रुपयाचे 100 ग्राम हरभरा आहेत, काला चणा म्हणतात त्याला, ज्याला तुम्ही फुटाणं म्हणतात. हे आपण आता भट्टीत घातलं तर हे फुटाणं तयार होतात. फुटाणं आता सगळ्यांना माहीत आहे. त्यात तुम्हाला काय काय मिळते हे बघा. प्रोटीन 17.1 ग्राम आहे, फॅट 5.3 ग्राम आहे, कार्ब 60.9 ग्राम आहे, फायबर 28.3 ग्राम आहे. म्हणजे हे 15 रुपयामध्ये तुम्हाला किती स्वस्त आणि फायबर हाय लेवलचे 15 रुपये लय आहेत का तुम्हाला? ते राहिले साईडला. राहिलं शेंगदाण्याचं, 15 रुपये किंवा 10 रुपयाला येतं. त्यात तुम्हाला काय काय मिळते बघा. प्रोटीन 25.8 ग्राम आहे, फॅट 49.2 ग्राम आहे. तुम्ही विचार केला तर हे फॅट भरपूर आहे. फॅटची पण हेल्दी गरज असते बॉडीमध्ये, काही विषय नाही, तुम्ही बिंदास खाऊ शकतात. राहिलं कार्ब 16.1 ग्राम आहे, फायबर आहे 8.5 ग्राम आहे. म्हणजे ह्यात शेंगदाण्यामध्ये फॅट जास्त असते, ह्यात फायबर हाय लेवलचं असते, हे तीनमध्ये प्रोटीन हाय लेवलचं असते. ह्यात पण प्रोटीन तुम्हाला मिळणार आहे, बट हे सगळं कॉम्बिनेशन करूनच बॉडी होते. नुसती प्रोटीन तुम्ही खातो म्हणलं की तुमची बॉडी एकदम हाय लेवलची पण होणार नाही. फॅट पाहिजे, प्रोटीन पाहिजे, कार्ब पाहिजे, विटॅमिन्स पाहिजे, मिनरल्स पाहिजे. हे व्हेजिटेरियनमध्ये, शाकाहारीमध्ये हे तुम्हाला स्वस्त एकदम तुम्हाला मी दाखवले. शाकाहारी लोकांना तुम्हाला मी 105 ग्राम प्रोटीन इंटेक पूर्ण कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवा लागलोय आणि पूर्ण दाखवलोय. काय आता ह्याला खायचं कसं हे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ही जी भाजी तयार करून येते, हे आता ही जी प्रोसेस असते पूर्ण, ह्यात तुम्हाला व्हेजिटेरियन शाकाहारी लोकांना हाय लेवलचं प्रोटीन हे असं तयार करून हे खाऊ शकता तुम्ही. राहिलं पनीर, पनीरची भाजी पण तयार करतात किंवा मी ह्याला कसं करतोय तुम्हाला सांगतो. अर्धा चमच तूप घेतोय आणि हे डायरेक्ट हे फ्राय करतोय. पूर्ण एकदम फिंगर चिप्ससारखं हे कडक होतात. ह्याला सॉस लावून मी खातोय. सोप्पा आहे, लय अवघड नाही. अर्धा चमचा तूप, त्यात तुम्हाला हे पूर्ण पनीर फ्राय करायचं आहे, त्यानंतर त्याच्याबरोबर सॉस खायचा आहे लावून. ओके, हे राहिलं टोफू. टोफू तुम्हाला प्रोसेस माहीत आहे, ह्याची पण तुम्ही भाजी करून खाऊ शकतात, एकदम लई अवघड पण नाही. राहिलं हरभरा. हरभरा मी उकळून खातोय. हिला काय करायचं, बॉईल करायचं किंवा रात्री भिजवायला टाकायचं, मॉर्निंगला खायचं, किंवा हिला बॉईल केल्यानंतर हळद, मीठ आणि जरासा कोथिंबीर टाकायचं. हे तुम्ही ऑफिसमध्ये पण घेऊन जाऊ शकता. राहिलं हे शेंगदाणा, खिशात पण घेऊन खाऊ शकतात, बॉईल करून पण खाऊ शकतात, किंवा हिचं सॅलेड म्हणा, बॉईल करून जरा चटणी, मीठ, हे चाट मसाला, हे सगळं तुम्ही पूर्ण मिक्स करून खाऊ शकतात. ह्यात अवघड काय आहे? जेव्हापर्यंत तुम्ही प्रोटीन इंटेक बॉडीमध्ये पूर्ण करत नाही तेव्हापर्यंत तुमची बॉडीमधलं मसल गेन होत नाही. शाकाहारी लोकांना जरासा अवघड जातोय आणि ते अवघड जातोय हे तुम्ही विचार करताय. जर मी हे तुम्हाला जे दाखवले हे जर तुम्ही खाल्ला, हाय लेवलचं प्रोटीन मिळत असेल, हेल्दी फॅट मिळत असेल, हेल्दी फायबर आणि सगळे हे तुम्हाला विटॅमिन्स, मिनरल्स, ह्याच्यासाठी तुम्ही दुसरं पण भरपूर ड्रायफ्रूट आहेत, हे आहेत, ते आहेत, सॅलेड आहेत, फ्रूट्स आहेत, हे सगळं व्हेजिटेरियनसाठी बॉडी बिल्डिंगमध्ये मसल गेन करणे काय अवघड नाही. तुम्ही कन्फ्यूज होताय सा, जेवढे पण बिगनर माणसं आहेत किंवा लेडीज आहेत, हे पण कन्फ्यूज असते की आम्ही शाकाहारी आहेत. काय करायचं नाही तुम्हाला, हेच खायचं आहे. सोया चंक्स आहे, पनीर आहे, टोफू आहे, हरभरा आहे, शेंगदाणा आहेत, अजून ते डाळ आहे, हरभऱ्याची डाळ आहे, परत तुम्हाला सांगतो हिरवी मूग आहे, असं भरपूर बरेच एकदम सोर्स आहेत जे की त्यात तुम्हाला प्रोटीन हाय लेवलचं मिळू शकते. काय तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता तुम्हाला टेन्शन काय घ्यायचं आहे, तुम्ही नाही खात म्हणून तुम्हाला ते टेन्शन घ्यायचं आहे. तुम्ही खातच नाही, तुम्ही हे रेसिपी करतच नाही. काय अवघड काय सांगा की ह्यात हेल्दी फायबर एवढं मिळणे म्हणजे चेष्टा नाही. हे आणि 15 रुपयामध्ये हे शेंगदाणं काय, ह्यात हेल्दी फॅट आहे, विथ प्रोटीन आहे, फायबर आहे. म्हणजे तुम्हाला आणि काय तुम्ही डोक्यात काय घेतात, एवढं आम्ही पनीर कसं खायचं? काय गरज नाही. ह्यात पण आहे प्रोटीन, ह्यात पण आहे, ह्यात पण आहे, ह्यात पण आहे आणि बरेच सोर्स आहेत, त्यात पण आहेत. म्हणून तुम्हाला जेवढे पण हे सोर्स आहेत त्यात शाकाहारी लोकांनी ॲड करायचं आहे. Thank you very much, respect and support. जेवढे पण पोरं, जेवढी पण पब्लिक, जेवढी पण माणसं माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलेला नाही तर जाऊन करायचं आहे. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं तर यूट्यूब चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करायचं आहे, मला सपोर्ट करायचा आणि ह्या व्हिडिओला शाकाहारी लोकांना शेअर करायचा आहे जास्तीत जास्त. म्हणजे त्यांना पण कळू दे की बाबा हे नेमकं शाकाहारी लोकांना प्रोटीन इंटेक पूर्ण करायसाठी काय काय खायला लागतंय. काय अवघड नाही, सोपं आहे. Thank you very much, respect and support. And if you don't know, now you know, baby.